आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धेचे मोठ्या प्रमाणात आयोजन केलेले आहे. मराठी पत्रकार परिषदेचे संस्थापक SM Deshmukh sir जसे पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळेच आज अंबाजोगाईतच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये अथवा महाराष्ट्रात म्हणता येईल की पत्रकार हे खंबीरपणे उभे आहेत तुम्हाला वेगवेगळ्या दर्शनातून बातम्या देण्यासाठी. त्याचप्रमाणे मराठी पत्रकार परिषदेचे वैद्यकीय कक्ष प्रमुख तसेच अंबानगरीतील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, माजी शिक्षण सभापती व इंडियन मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक समिती अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर राजेश इंगोले यांना नुकतेच निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया Ambajogai Darshan त्यांच्या आठवणीतून.
सर्वप्रथम Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त मी सतीश मोरे व त्यांच्या सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. समस्त अंबाजोगाईकरांच्या वतीनं, पत्रकार बांधवांच्या वतीने या शुभेच्छा मी त्यांना देतो. इसवी सन 2000मध्ये सुरू झालेला हा प्रवास मला वाटतं खरंच आश्चर्यचकित करणारा हा प्रवास आहे. एखाद्या अंबाजोगाई केबल नेटवर्कच्या माध्यमातून उदयास आलेल्या सतीश मोरे यांचं हे केबल नेटवर्कचा व्यवसाय आणि त्यांनी अल्पावधीतच आपलं नाव इतक्या उंचीवर नेलं आणि Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज हा 25वा वर्धापन दिन ह्या साजरा करत आहेत. त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक आहे. कारण एखाद्या पत्रकारितेच्या व्यवसायामध्ये 25 वर्ष टिकणं ही काही साधी गोष्ट नाही असं मला वाटतं. आणि हा जर प्रवास आपण बघितला तर इसवी सन 2000मध्ये अंबाजोगाई केबल नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. त्यावेळेस चॅनल्स किंवा मीडिया अशा पद्धतीचं कोणतंही काही म्हणजे असं विशेष म्हणजे दूरमाध्यमाचे असे काही वृत्तपत्रकारिता नव्हती. परंतु त्या काळामध्ये त्यांनी केबल नेटवर्क चालू केलं आणि अंबाजोगाईमध्ये केबलचं एक वेड लोकांना लावलं होतं. त्या काळामध्ये माऊली महाराजांचं दुःखद निधन झालं आणि त्याचं त्यांनी त्यावेळेस रेकॉर्डिंग केलं होतं आणि ती रेकॉर्डिंग इथं अंबाजोगाईमध्ये त्यांनी दाखवली होती. आणि ती रेकॉर्डिंग पाहिल्यानंतर त्या रेकॉर्डिंगमुळं त्यांना जवळपास 1000 कनेक्शन्स एका दिवसामध्ये भेटले. मला वाटतं हाही एक प्रकारचा अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागामध्ये हा विक्रमच म्हणावा लागेल. तर अशा पद्धतीनं यशाच्या शिड्या चढत चढत आज या 25व्या शिडीवर ते आलेले आहेत. आणि हा 25वा वर्धापन दिनानिमित्त त्यांनी सामाजिक बांधिलकी राखत अंबाजोगाई हे शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर आहे. या शहराच्या नागरिकांसाठी म्हणा किंवा इथं या शहराच्या मातीची इमान राखत त्यांनी या समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या स्पर्धाच्या माध्यमातून या अंबाजोगाईतले जे काही कलाकार आहेत, लोक कलाकार, त्यांना न्याय देण्याचं काम मला वाटते सतीश मोरे या निमित्तानं करत आहेत. Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या या 25व्या वर्धापन दिनानिमित्त मी डॉक्टर राजेश इंगोले मनपूर्वक शुभेच्छा देतो. सतीश मोरे यांचं हे वृत्तपत्र क्षेत्रातलं काम असंच आभाळा म्हणजे यशाच्या गगनामध्ये अशाच पद्धतीने भरारी मारत राहो या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.